Tata Sierra SUV down payment किती लागेल, EMI किती लागेल? सध्या कार प्रेमींमध्ये टाटाची अलीकडेच लॉन्च झालेली Tata Sierra SUV बाबत जोरदार चर्चा सुरू आहे. ही कंपनीची एक बहुचर्चित कार आहे. या कारची गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चा सुरू होती आणि अखेर नुकत्याच काही दिवसांपूर्वी ही कार सर्वसामान्य ग्राहकांसाठी लॉन्च करण्यात आली आहे. सध्या या गाडीच्या रील मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. एकतर भारतात अलीकडील काही वर्षांमध्ये SUV गाड्यांची मोठी मागणी वाढली आहे आणि त्यात आता टाटा कंपनीने ही गाडी लॉन्च केली असल्याने ज्यांना SUV खरेदी करायची असेल त्यांच्यासाठी हा एक चांगला पर्याय ठरणार आहे. या गाडीच्या किमतीबाबत बोलायचं झालं तर गाडीच्या बेस मॉडेलची एक्स शोरूम किंमत 11.49 लाख रुपये एवढी आहे आणि टॉप मॉडेलची एक्स शोरूम किंमत 18.49 लाख रुपये इतकी आहे. आता आपण या गाडीचे बेस मॉडेल फायनान्स केले तर कितीचा हप्ता भरावा लागणार आणि किती डाऊन पेमेंट करावं लागणार याचं कॅल्क्युलेशन पाहूयात. जर तुम्ही बेस मॉडेल खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला किमान 2 लाख रुपयांचे डाऊन पेमेंट करावे लागणार आहे. यानंतर तुम्हाला उरलेल्या रकमेवर 9% व्याजदराने कर्ज मंजूर होऊ शकतं. समजा 9% व्याजदराने 5 वर्षांसाठी कर्ज मंजूर झालं तर ग्राहकांना 23,751 रुपयांचा मासिक हप्ता भरावा लागू शकतो. तरी तुम्हाला ही गाडी फायनान्सवर खरेदी करायची असेल तर तुम्ही एकदा अधिकृत डीलरशिपशी संपर्क साधायला हवा.